मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण सुका झुणका बनवतोय, पिठलं झुणका, म्हणजे पिठल्यात सुकं पिठलं बनवणार. बघा, चण्याची डाळ घेतले, एक टोप घेतले मी, कमी जर झालं तर मी जास्त घेईन अजून. हे आता भिजवून ठेवली रात्री.
एक मोठं बाउल आहे हे बघा, एक मोठं बाउल आपण चण्याची डाळ घेतले, रात्रभर भिजवली होती. आता पाणी काढलंय आपण, स्वच्छ धुवून घेतली डाळ. आता काय करायचं?
आता आपण वाटून आणतोय, बघू केवढी होते.
आता आपण ना मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊया डाळ. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. एक मोठं बाउल घेतलं आपण, चणा डाळ धुतलेली आहे स्वच्छ. तर कशी वाटायची आपल्याला?
भरड वाटायचे, म्हणजे रवा कसा असतो तसे भरड वाटायचे.
हा, रवाळ अशी वाटून घेऊया. तर आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि 15 मिनिटासाठी एका ताटात लावून, या ताटात 15 मिनिटासाठी आपण लावलं आणि वाफून घेतलं हे मिश्रण. तर आता आपण स्टीम करून घेतलं आणि मी हे ताटातनं हे जे आहे आपण जे वाफवलं ते मोकळं करून घेतलं. आता हे ना हे मिक्सरमध्ये आपण टाकून थोडंसं हे करणार आहे, फिरवणार आहे मिक्सरमध्ये, म्हणजे चुरा बनवायचा आहे आपल्याला याचा. तर आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया. आपण 10 मिनिटं वाफवून घेतलं हे सर्व आणि आता मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया. बघा, हे असं आपण करून घेतलं.
आपण आता फोडणी देऊया झुणक्याला.
तर आता आपण इथे किती तेल घेतलंय? तेल जरा जास्त लागतं झुणका बनवायला.
आपण पाव वाटी तेल घेतलंय.
आपल्याला सुटसुटीत असं झुणका बनवायचं तर तेल थोडं जास्त लागतं. तर आता आपण तेल टाकून घेतलंय 5-6 पळ्या.
छोटे छोटे 4 चम्मच आपण राई टाकले बघ.
4 टीस्पून आपण राई टाकून घेतली. राई चांगली तडतडून घ्यायची आपल्याला. तेलात आपण 4 टीस्पून राई टाकली. राई चांगली तडतडली की आपण कढीपत्ता टाकून घेऊया.
3 मोठे कांदे आपण बारीक चिरून घेतलेले, ते सुद्धा आपण फोडणीत टाकून घेतले. तुम्हाला हवं तर बारीक कापून मिरची सुद्धा टाकू शकता. मी इथे ठेचा वापरलाय म्हणून मिरचीचा वापर नाही केला. आणि छान परतून घेऊया कांदा. तर झुणका बनवायसाठी आपला कांदा जास्त लागतो म्हणून आपण इथे 3 मोठे कांदे वापरलेत. आता आपण इथे मगाशी ना आळं, लसूण, मिरची, कोथिंबीरचा ठेचा बनवून घेतलेला, जाडसर आपण वाटलंय, तो आपण हे बघा टाकला. आपण इथे किती टाकलं?
बारका बारका पाव चमच आपण हिंग टाकतो.
पाव चमचा आपण हिंग टाकला. हिंग खूप जरुरी आहे. इथे आपण 1 टेबलस्पून, 1 मोठा चमचा बेसन टाकलं. मीठ टाकून घेतलं आपण. थोडंसं ठेच्यात पण मी टाकलेलं मीठ, तर ते बरोबर प्रमाण घेऊनच टाकायचं. आपण हळद टाकली 1 टीस्पून. तर आता आपण बघा छानपैकी तेल सुटलंय साईडला बघा. आता आपण जो झुणकासाठी केलेलं होतं जे मिश्रण तयार, हे बघा जे मोकळं मोकळं करून घेतलं ते टाकून घेऊया.
थोडंसं पाणी आपण थोडंसं हलकं हलकं पाणी मारलं त्याच्यावरती आणि आता झाकण ठेवूया ते. 5 मिनिटासाठी आपण थोडं वाफेवर ठेवूया. आपली वाफ काढून झालेली आहे. मस्त कोथिंबीर आपण वरून टाकून घेतली. मी मस्तपैकी बघा झुणका ठेवलाय, पाट ठेवले, ठेचा घेतला, इकडे कांदा घेतला आपण.